Navratri अगदी काहीच दिवसांवरती आलेले असताना यंदाच्या नवरात्रीनंतर होणाऱ्या दसरा मेळाव्यांची आत्तापासूनच जोरदार चर्चा सुरू आहे. या वर्षीच्या दसरा मेळाव्यांना विशेष महत्त्व असण्याचं कारण म्हणजे आगामी विधानसभा निवडणुका. प्रत्येक पक्ष विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने तयारी करतोय. वेगवेगळ्या प्रचार यात्रा, वेगवेगळे campaign's रन केले जात आहेत. यातच सगळ्यात मोठा व प्रचाराच्या दृष्टीने महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या पक्षांकडून दसरा मेळाव्यांचं आयोजन होत असतं. या मेळाव्यातून पक्षाच्या नेत्यांच्या व निवडणुकांच्या दृष्टीने भूमिका स्पष्ट होतात. या मेळाव्यांमधून शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न होतो. हे दसरा मेळावे महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ठरवणारे असतात. महाराष्ट्रात महत्त्वाचे तीन दसरा मेळावे होतात. एक शिवसेनेचा दसरा मेळावा, दुसरा भगवानगडावरील दसरा मेळावा आणि तिसरा म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा. या दसरा मेळाव्यांना राजकीय दृष्ट्या खूप महत्त्व आहे. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडल्यापासून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा सुद्धा दसरा मेळावा मुंबईमध्ये होत असतो. यावर्षी या दसरा मेळाव्यांमध्ये अजून एका दसरा मेळाव्याची भर पडणार आहे, ती म्हणजे मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या यावर्षी होणाऱ्या दसरा मेळाव्याची. मनोज जरांगे पाटलांचा हा दसरा मेळावा बीडमधील नारायणगडावरती होणार आहे आणि हा दसरा मेळावा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या व आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा मानला जातो. चला तर मग आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणाऱ्या या सगळ्या दसरा मेळाव्यांचा इतिहास बघणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणातला आणि ऐतिहासिक दसरा मेळावा म्हणजे शिवसेनेचा दसरा मेळावा. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना नावाच्या पक्षाची स्थापना झाली. बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा स्थापनेच्या वर्षी एकोणीसशे सहासष्ट मध्येच झाला. एकोणीसशे सहासष्ट ला दसरा हा सण तेवीस ऑक्टोबरला होता, पण काही कारणांमुळे त्या दिवशी शिवसेनेला हा दसरा मेळावा साजरा करता आला नाही. त्यामुळे शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा हा सात दिवसांनी उशिरा म्हणजेच तीस ऑक्टोबरला आयोजित करण्यात आला होता. हा दसरा मेळावा प्रत्येकासाठीच नवीन होता, त्यामुळे दसरा मेळावा कसा, कुठे आणि कधी होणार याची प्रत्येकालाच उत्सुकता लागलेली होती. या शिवसेनेच्या पहिल्या दसरा मेळाव्याची जाहिरात त्या काळच्या प्रसिद्ध असणाऱ्या मार्मिक या नियतकालिकामध्ये छापण्यात आलेली होती. यामध्ये शिवाजी पार्क मैदानावरती नागरिकांना व शिवसैनिकांना एकत्र येण्याचे आवाहन करण्यात आले होते. या पहिल्या दसरा मेळाव्याला त्या वर्षी अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी जमली होती. या मेळाव्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी साधा पॅन्ट आणि शर्ट घातला होता. शिवसेनेच्या पहिल्या दसरा मेळाव्यामध्ये जमलेल्या लोकांमध्ये एक स्टीलचा डबा फिरवण्यात आला होता व लोक त्यात स्वतःच्या इच्छेप्रमाणे पक्षासाठी वर्गणी देत होते. या दसरा मेळाव्याच्या बंदोबस्तासाठी कोणतीही पोलीस यंत्रणा नव्हती, तर होते चक्क पहिलवान. असा पार पडला होता शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा. एकोणावीसशे सहासष्ट पासून ते आतापर्यंत काही अपवाद वगळता शिवसेनेचा दसरा मेळावा हा दरवर्षी रेग्युलर होतोय. या मेळाव्यांमधून अनेक महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या दसरा मेळाव्यातून शिवसेनेने आणीबाणीला पाठिंबा दिला होता. एकोणीसशे ब्याऐंशी सालच्या दसरा मेळाव्याला sharad pawar व जॉर्ज फर्नांडिस हे उपस्थित होते.
एकोणीसशे पंच्याऐंशी साली शिवसेनेने दसरा मेळाव्यात पक्षाची हिंदुत्ववादी अशी भूमिका जाहीर केली. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दसरा मेळाव्यात वानखेडे स्टेडियमवरती होणाऱ्या भारत पाकिस्तान सामन्याला शिवसेना प्रमुख balasaheb thakare यांनी विरोध केला होता. एकोणीसशे शहाण्णवच्या दसरा मेळाव्यात राज ठाकरेंच्या कल्पनेतील शिव उद्योग सेनेची घोषणा करण्यात आली. दोन हजार दहाच्या दसरा मेळाव्यात आदित्य ठाकरेंना राजकारणात लॉन्च करण्यात आलं आणि यावेळी युवा सेना या संघटनेची घोषणा करण्यात आली. दोन हजार अकराला बाळासाहेबांच्या उपस्थितीतला शेवटचा दसरा मेळावा शिवाजी पार्कवरती पार पडला. दोन हजार बारा साली बाळासाहेब आजारी असल्यामुळे या दसरा मेळाव्यात त्यांचं रेकॉर्डेड भाषण दाखवण्यात आलं आणि याच मेळाव्यात बाळासाहेबांनी असं सांगितलं होतं की जसं तुम्ही मला सांभाळलं तसं उद्धव आणि आदित्यला सांभाळून घ्या व महाराष्ट्रात उत्कर्ष घडवा. हे वाक्य आजही शिवसैनिकांच्या स्मरणात आहे. आणि यानंतर काही दिवसांमध्ये बाळासाहेबांचं नोव्हेंबर दोन हजार बारा मध्ये निधन झालं. बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर उद्धव ठाकरेंनी दसरा मेळाव्याची परंपरा कायम ठेवली. दोन हजार तेरा मध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा शिवाजी पार्कवरतीच पार पडला. तेव्हापासून ते आतापर्यंत उद्धव ठाकरे हे शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला संबोधित करतात. एक मेळावा, एक मंच आणि एक नेता अशी शिवसेनेच्या दसरा मेळाव्याची परंपरा राहिलेली आहे. आणि पहिल्या दसरा मेळाव्यापासून ते आतापर्यंत शिवसेना दसरा मेळावा हा मुंबईमधील शिवाजी पार्क या मैदानावरतीच होतो. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत उभी फूट पडली. धनुष्यबाण हे चिन्ह व शिवसेना हे नाव एकनाथ शिंदे यांच्या गटाला मिळालं आणि त्या वर्षीपासून राज्यात शिवसेनेचे दोन दसरा मेळावे होतात. एक म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि दुसरा म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा. राज्याच्या राजकारणात अजून एक दसरा मेळाव्याची जोरदार चर्चा होत असते. तो दसरा मेळावा म्हणजे भगवान गडावरील दसरा मेळावा. बीडच्या भगवान गडावरती परंपरेनुसार होणाऱ्या दसरा मेळाव्यात दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडेंनी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सर्वप्रथम भाषण केलं. तेव्हापासून ते मृत्यूपर्यंत गोपीनाथ मुंडे भगवान गडावरील दसरा मेळाव्यात सहभागी होत होते. दोन हजार चौदा मध्ये गोपीनाथ मुंडेंचं निधन झाल्यानंतर भगवान गडावरील मेळावा रद्द करण्यात आला होता. यानंतर दोन हजार पंधरा मध्ये गोपीनाथ मुंडेंच्या कन्या पंकजा मुंडेंनी गडावरील दसरा मेळाव्यात भाषण केलं. यानंतर पंकजा मुंडे आणि गडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांच्यात मतभेद झाले. नामदेव महाराज शास्त्रींनी दसरा मेळाव्यात राजकारण नको अशी भूमिका घेतल्याने दोन हजार सोळा मध्ये पंकजा मुंडेंनी गडाच्या पायथ्याशी दसरा मेळावा घेतला. तर दोन हजार सतरा पासून त्या भगवान बाबांचे गाव savargav ghat इथे दसरा मेळावा घेत आहेत. बीडमधील राजकीय अभ्यासक दादासाहेब मुंडे यांच्या सांगण्यानुसार वास्तविक भगवान गडावर एकोणीसशे एक्कावन्न पासूनच दसरा मेळाव्याला सुरुवात झाली होती. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या मेळाव्याची सुरुवात झाली असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्या त्या कालखंडातील महत्त्वाचे नेते या मेळाव्यात येत गेले. एकोणीसशे त्र्याण्णव पासून गोपीनाथ मुंडे या मेळाव्यात यायचे. अजूनही भगवान गडावरील हा मेळावा सुरू आहे. हा मेळावा म्हणजे मुळात धार्मिक उत्सव असतो असंही म्हणतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेपासूनच म्हणजे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस पासून संघाचा दसरा उत्सव दरवर्षी न चुकता संघाच्या नागपूरमधील रेशीम बागेतील मुख्यालयात होत असतो. शस्त्रपूजन, स्वयंसेवकांकडून कवायतींचे सादरीकरण आणि सरसंघ चालकांचे मार्गदर्शन असं या उत्सवाचं स्वरूप असतं. संघाच्या राजकीय प्रभावामुळे या उत्सवातील सरसंघचालकांच्या भाषणाकडे सर्वांचंच लक्ष असतं. या उत्सवात संघाकडून दरवर्षी विविध क्षेत्रातील मान्यवरांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं जातं. प्रमुख पाहुण्यांच्या भाषणानंतर सरसंघचालक मार्गदर्शन करत असतात. वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना संघासोबत जोडणं हा यामागील उद्देश असल्याचं सांगितलं जातं. कोरोना काळातील अपवाद वगळता संघाचा हा दसरा उत्सव अखंडपणे सुरूच आहे आणि याच दसरा मेळाव्यांमध्ये अजून एका दसरा मेळाव्याची भर पडते आणि तो दसरा मेळावा म्हणजे मनोज जरांगे पाटलांचा या वर्षी होणारा नारायणगडावरील दसरा मेळावा. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी, कुणबी प्रमाणपत्र आणि ओबीसी मधून मराठा आरक्षण मिळवण्यासाठी आग्रही असलेल्या मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं. यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातच आता मनोज जरांगे दसरा मेळावा घेणार असल्याचं कन्फर्म झालं आहे. बीडमधील सावरगाव येथे पंकजा मुंडे यांचा दरवर्षी दुपारच्या सुमारास दसरा मेळावा होतो. त्यात आता मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा नारायणगड येथे होणार आहे. बीड जिल्ह्यात गड आणि गडांभोवती फिरणारा राजकारण, त्यातून तयार झालेले सामाजिक, आध्यात्मिक आणि राजकीय सत्र, यामुळे गडावरच्या मेळाव्यांकडे सर्वांचंच लक्ष लागून असतं. दसरा मेळाव्याची परंपरा तशी नगद नारायणगडावरची जुनीच आहे. यावर्षी सर्व धर्मियांना एकत्रित घेऊन हा दसरा मेळावा होणार आहे. तर या मेळाव्यास मनोज जरांगे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे अशी माहिती महंत शिवाजी महाराज यांनी दिली. दसरा मेळावा हा राजकीय नसून सामाजिक आहे. त्यामुळे वैचारिक सोनं लुटण्यासाठी व समाजाला एक वेगळी दिशा देण्यासाठी हा मेळावा आहे. त्यामुळे राजकीय जोडे बाजूला ठेवून हा मेळावा घेतला जात असल्याची माहिती येथील विश्वस्त बीबी जाधव यांनी दिली. दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार पंकजा मुंडे समर्थकांना दसरा मेळाव्यातून संबोधित करतात. दिवंगत balasaheb thakare यांचे राजकीय वारसदार उद्धव ठाकरे हे शिवाजी पार्कवरती दसरा मेळावा आयोजित करतात. शिवसेनाच्या फुटीनंतर एकनाथ शिंदे यांनी दसरा मेळाव्यातून शक्ती प्रदर्शन करण्याची संधी सोडली नाही. त्यात आता मनोज जरांगे पाटलांचा दसरा मेळावा नारायणगड येथे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांचा दुसरा दसरा मेळाव्याची परंपरा सुरू होते की काय अशी चर्चा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या ekdum ok या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा.